पांढरकवडा आगाराला मिळालेल्या नवीन बसेसचे आमदार राजूभाऊ तोडसाम यांच्या हस्ते करण्यात आले उद्घाटन. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडे केळापूर आर्णी विधानसभेचे आमदार राजूभाऊ तोडसाम यांच्या सतत पाठपुराव्यामुळे पांढरकवडा आगाराला पाच सुसज्ज बसेस प्राप्त झाल्या. तसेच 10 नवीन गाड्या मंजूर झालेल्या आहे. आज दिनांक 30 मार्च रोजी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर या बसेसचे उद्घाटन आमदार राजूभाऊ तोडसाम व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत भाजप कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.